ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संजय राऊत यांचे बोलणे सामाजिक स्वास्थ्य खराब करणारे, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. संजय राऊतांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त काही येत नाही. नरेंद्र मोदी समजायला उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि त्यांच्या पिलावळांना वेळ लागेल. नरेंद्र मोदी कोणालाही धक्का न लागू देता पाकिस्तानचा आणि नक्षलवाद्यांचा बिमोड करतील. संजय राऊत यांचं रोजचंच बोलणं सामाजिक स्वास्थ्य खराब करणारं आहे. पंतप्रधान देशातील एकशे चाळीस कोटी लोकांना सुरक्षित ठेवण्याचं काम करत आहेत. संजय राऊत आता काँग्रेसमय झाले आहेत. त्यांनी काँग्रेसचे संविधान स्वीकारलं, त्यामुळे ते काँग्रेसची भाषा बोलतात, अशी टीका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. पाहूया पुढे काय म्हणतात.
भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये जो तणाव आहे त्यावरती बरीच टीका जी आहे ती पंतप्रधानांवरती केली जाते. आज संजय राऊत असं म्हणाले की एखाद्या खरं तर युट्यूब चॅनल बंद करणे म्हणजे काय बदला घेणे आहे का? बारा दिवस झाले मात्र अजूनही देश का बदला घेत नाही?
आज पुण्यामध्ये हास्ययोग परिवाराने एक लक्ष नागरिकांना सोबत जोडून एक जसे एकशे वीस देशामध्ये हास्ययोग दिन साजरा करण्यात येतो, त्याचप्रमाणे पुण्यामध्ये एक लक्ष नागरिकांना हास्ययोग या संस्थेशी जोडून दुःखी परिवारांना आनंदित करण्याचा एक चांगला कार्यक्रम पुण्यामध्ये आयोजित केला. त्याबद्दल मी या कार्यक्रमाला आलो होतो. राहिला प्रश्न संजय राऊतांचा, तर संजय राऊतांना मी आधीच सांगितलं, त्यांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त काही दुसरी भाषा येत नाही. ज्या उद्धव ठाकरेच्या लोकांनी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाचा विरोध करून अशा लोकांना पाठिंबा दिला की जे लोक खऱ्या अर्थाने ज्यांना आनंद होतो आहे. आणि आता तर उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीने किंवा संजय राऊत बोलतात आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी खऱ्या अर्थाने त्यांना ते समजत नाही, मोदीजींना त्यांना समजायला वेळ लागेल. म्हणजे संजय राऊत वगैरे तर हे फार छोटे आहेत, पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्धवजींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे.
मात्र.
नक्कीच माननीय प्रधानमंत्री मोदीजी.